नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटपाचा शासन निर्णय, पैसे वाटपाचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि प्रसिद्ध करण्यात आलेला शासन निर्णय हा तीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा असून आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरित करण्याबाबत लेखाशीर्ष प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या लेखाशीर्षाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. आणि यामध्ये वित्त विभागाच्या संदर्भीय दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकानुसार सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार दोनशे पस्तीस डी सातशे सदुसष्ट या लेखाशीर्षाखाली चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न होता की सर, एप्रिल महिन्याचे पैसे कधी येतील? तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाचं परिपत्रक विभागांना दिलं जाणार. राज्य सरकारकडून दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षाकरिता आत्तापर्यंत कोणताही निधी मंजूर झाला नव्हता, फक्त घोषित झाला होता. त्यामुळे विभागाकडून कोणत्याही प्रकारचं पत्रक जाहीर होत नव्हतं, त्यामुळे आपण सुद्धा अधिकृत माहिती देऊ शकत नव्हतो. परंतु मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून लाभार्थ्यांना हे पैसे लवकरात लवकर वितरित करावे आणि या संदर्भात महत्त्वाचा आदेश, महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने जाहीर केला आहे. त्यामुळे एक दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि या संदर्भात लवकरच एक नवीन परिपत्रक राज्य सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा मंत्री महोदयाच्या माध्यमातून, महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांच्या माध्यमातून लवकरच प्रसिद्धी करण्यात येणार. त्यामुळे ज्या दिवशी हे पैसे वाटपाला सुरुवात होणार त्या दिवशी अधिकृत माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार. ही व्हिडिओ, ही माहिती व लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यासंदर्भात प्रत्यक्षात कारवाई कधी सुरू होणार या संदर्भात नवीन अपडेट जेव्हा येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.